अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात पुन्हा एकदा ढगफुटीचा तडाखा बसला असून नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. रात्री झालेल्या मुसळधार पावसानंतर पिंपळगाव टप्पा परिसरातील मनकर्णा नदीला पूर आलाय. गावातील अनेक घरं जलमय झाली असून मढी आणि तिसगावला जाणारे रस्ते तसेच पाथर्डी येळी मार्ग पाण्याखाली गेला आहे. पूरपरिस्थितीमुळे वाहतूक ठप्प झाली असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. कोळसांगवी, खरमतवाडी आणि कारेगाव ही गावं पाण्याखाली गेली असून कारेगाव इथं काही लोक अडकले असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान एनडीआरएफचे पथक सकाळी सर्व पूर बचाव साधन सामग्रीसह घटनास्थळी दाखल झालेत. जिल्ह्यात अजूनही पाऊस सुरू असून हवामान खात्यानं आणखी मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. पूरग्रस्तांना तातडीनं अन्न, पाणी व इतर मदतीची आवश्यकता आहे. स्थानिक प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन पथके आणि पोलीस दल सज्ज असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या ढगफुटीमुळे सामान्य यांचे जनजीवन विस्कळीत झाले असून नुकसानीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.